नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. मी रिया तुमचं आज आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओची सुरुवात केलेली आहे संध्याकाळी. मिथिला स्कूलमधून आलेली आहे आणि मिथिलाचा नाश्ता चाललाय. काय खातेस मिथिला? चकली खाते. एक्झाम संपली? ओके, आता काय
Regular school.
Regular school. गणपतीची सुट्टी कधी पडणार?
26.
26ला. मग gavi जाणार की नाही?
24.
24ला जाणार. तर आम्ही मंडळी आता 23-24 पर्यंत gavi पण जाणार आहोत. आता तिचं एक्झाम पण संपली आहे. आता 8-10 दिवस रेग्युलर स्कूल असेल. मग आम्हाला गावची ओढ खूप लागलेली आहे. आता गणपतीच्या सणासाठी आम्ही आमच्या कोकणातल्या gavi जाणार आहोत. तर दरवर्षीप्रमाणे म्हणजे कोणताही कार्यक्रम असला तरी आमच्याकडे पालखी असते शिमग्याला, शिमगा असतो गणपतीच्या सणाला. तर मिथिलाचे बाबा 8-15 दिवस आधीच जातात घरी, तर कारण आमचं गावचं घर बंद असतं कोकणातलं, तिकडे घरी कोण नसतं, तर गावचं घर आमचं बंद असतं. तर थोडंफार आम्ही जायच्या आधी थोडंफार साफसफाई वगैरे करावी लागते, काही सामान वगैरे आणून ठेवावं लागतं. तर ते आता उद्या चालले आहेत. कुठे?
गावाला.
गावाला चालले आहेत.
चिपळूण, चिपळूण,
चिपळूण, चिपळूण आमचा तामणमळा गाव आहे. आमच्या गावाचं आमचं सुंदर असं आमचं गाव आहे, निसर्गरम्य असं.
देवलवाडी.
आम्ही जाऊ तेव्हा तुम्हाला दाखवूच. कधी जाताय मग gavi?
उद्या सकाळी.
उद्या सकाळी जाताय. कोणत्या ट्रेनने? दिवा ट्रेनने?
अहमदाबाद.
ओके. काय बोलताय मग, तयारी केलीत gavi जायची?
तयारी तर झाली, माझी बॅग भरून झाली.
बॅग भरून त्यांची इकडे झालेली आहे. त्यांना काही जास्त gavi सामान नाही न्यायचंय, कारण आमचे कपडे वगैरे सगळे gavi असतंच आमचे ठेवलेले. तर त्यानंतर फक्त सामान वगैरे खाण्यापिण्याचं काय थोडंसं चिपळूणला उतरल्यावर ते घेणार आणि मग घरी जाणार आहे ना. घरी गेल्यावर आता पाऊस पडतोय म्हटल्यावर थोडीशी घाण पण झाली असेल, साफसफाई वगैरे करावी लागते आधी पुढे जाऊन, किंवा झाडं वगैरे आहेत आमची आंब्याची <clears throat> अंगणामध्ये, आंब्याची काजूची झाडं आहेत, तर त्या झाडांना वगैरे पुरण वगैरे घालावं लागतं. पुरण वगैरे घालावं लागतं, तर ते त्यासाठी ते पुढे जातात. तू जातेस बाबांसोबत gavi?
हा.
आणि स्कूलला?
ना.
<laughs> टीचर येईल काठी घेऊन मागून.
काही.
आता काय दाखवते?
आता gavi जाऊन तुम्हाला काय काम आहेत?
गावात आता घर असतो, 4-5-6 महिने साफसफाई करणार सर्व, वरपासून घरपासून माल्यापासून सर्व बाजूला कंपाऊंडमध्ये साफ करणार.
सगळे काम आहे. अंगणा.
ठीक आहे, तुम्ही येणार. आता उत्सव आहे परत, श्रीकृष्णाचं मंदिर आहे श्रीकृष्णाच्या गावाला, तिकडे उत्सव असतो.
तर तिकडे पण आरती होतात.
तर तिथं पण तुम्ही येणार गावाला मग गणपतीला.
आम्ही येणार मग मागून. आता गोकुळाष्टमी पण आहे. कृष्णाचा जन्म होतो ते त्याचं पण सेलिब्रेशन आमच्या इथे होतो गोकुळाष्टमी.
मंदिर आहे मोठं श्रीकृष्ण.
आमच्या इथे श्रीकृष्णाचं राधाकृष्णाचं मंदिर आहे गावामध्ये, आमच्या वाडीमध्ये. तिथे मोठं सेलिब्रेशन केलं जातं, तर त्याच्यासाठी पण आम्हाला जावं लागतं. म्हणूनसाठी मिथिलाचे बाबा पुढे चाललेत, त्यांच्यानंतर मग आम्ही जाणार मागून गणपतीच्या सणानिमित्त. स्कूल असते ना मिथिलाची, त्याच्यामुळे आम्हाला सोबत जाता येत नाही. वेगवेगळं असं 3 पार्ट्समध्ये. आधी मिथिलाचे बाबा जाणार पहिले, त्याच्यानंतर मिथिला आणि मी जाणार, त्याच्यानंतर मिथिलाचे डॅडी येणार, कारण त्यांना ऑफिसला सुट्टी नसते. मग ते गणपती असतात त्याच्या आदल्या दिवशी किंवा गणपतीच्या दिवशी वगैरे येतात असे. काय बोलताय बाकी?
बाकी काय नाही आता.
बॅग भरून झाली?
बॅग भरून सकाळी उठवा फक्त मला सकाळी 4 वाजता दिवा ट्रेनला जायला.
दिवा ट्रेनला आता खूप गर्दी असते.
आता नसेल, काय माहिती आता.
आता सुरुवात झाली असेल गर्दीची, आता लोक जातील ना, आता सण तर चालूच झालेत.
आता नसेल, आता 2-3 दिवसांनी जाणार.
आता एवढी नसेल, उद्या एवढी नाही भेटणार तुम्हाला, पण दिवा ट्रेनला असतेच गर्दी.
काय काय आलंय तिला? काय झालंय?
काय सांगते ग?
अरे बिस्किट लवकर ये.
तर मंडळी, उद्या मिथिलाचे बाबा gavi जाणार आहेत. आता इथून पुढे गणपतीपर्यंत, म्हणजे आम्ही gavi जाईपर्यंत मिथिलाचे बाबा व्हिडिओमध्ये दिसणार नाहीत. तर काय बोलते मिथिला,
काय?
बाबा gavi चाललेत, काय बोलतेस?
काय बोलू? काय बोलू आता?
तू झुला वगैरे बांधून ठेवायला सांग तुझा अंगणातला.
तुला काय झालं ते, तो फाटली ते काय गाडी फाडून टाका त्याने.
मग पडपड मला घ्या आणि लावा.
तर पर्पलवाला काय परवा असेल तिथे.
अरे ते पिंक.
मिथिलाच्या पणजी आजीच्या साड्या आहेत gavi. तर तिचा मे महिन्यामध्ये आम्ही अंगणामध्ये आमच्या झुला बांधलेला होता, त्याच्यावरच ती खेळत होती आणि तो झुला तिने उभं राहून वगैरे बसून फाडून टाकलं. आणि आता सांगते दुसरी पर्पलची साडी आहे, पर्पल कलरची, ती बांधा.
नाही, चार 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 जण बसायचे बघ.
पहिली कुठच्या कलरची होती बाबू?
पिंक.
पिंक कलरच्या, हां गुलाबी कलरची साडी होती.
गुलाबी.
चांगली नवीनच साडी होती पणजी आजीची तिच्या, ती तिने अंगणामध्ये बांधून घेतलं नव्हती. आणि दोघं दोघं तिघं तिघं तिचे फ्रेंड्स वगैरे सगळे बसायचे त्या ह्याच्यामध्ये झुल्यामध्ये, आणि ते फाडून टाकलं त्याने.
पूर्ण मोठा.
झुला वगैरे रेडी करून ठेवा मॅडमला, मॅडम येतील बसण्यासाठी, है ना.
इथे वेळी सर्व सामान घेऊन या गणपतीचं.
गणपतीची खरेदी करायला आता एक दिवस परत जावं लागेल.
सर्व याचे सामान घेऊन या.
सगळं गणपती बाप्पाच्या पूजेचं सामान वगैरे.
सर्व सामान घेऊन या इथे वेली. तिथे एक बनवलंय गणपतीचं. हे पाहिजे कसं पारणा कसं माहिती ना, आता हे जास्त होतं घर होतं कसं माहिती का, तसं गणपतीचं आता ते आपण कांदे घ्यायचे ना ते बाजूला, तसंच त्याने असं बनवलंय. फक्त फक्त स्टँड बनवलाय, दुसरं काय त्याने लावलं नाही.
माहिती आहे, बघितलं मी ते.
दुसरं हा हा ते खोलून नेऊ शकतो, त्याच्यावरती काय त्याचा पडदा लावायचा असणार,
छोटासा स्टँड आहे ना, पण ते आपल्याला समजलं पाहिजे ना तसं मेजरमध्ये.
त्याच्यामध्ये गणपती बसेल आपला.
त्याच्यामध्ये गणपती बसेल, पण त्याला पडदे मेजर मग जे आपल्याला
पडदे ते ते देणार ना पडदे
ते नाही देणार तो. त्याने फक्त ते तसं त्याने असं दाखवण्यासाठी ठेवलंय की आमच्या इथे असं पाईप तुम्हाला साईजमध्ये बनवून मिळतात, असं दाखवण्यासाठी त्याने ठेवलंय.
असे ते फुल्लूस
पण आपण ट्रेनमधून कसं नेणार? मला असं वाटतं की आम्ही जेव्हा चिपळूणला येऊ ना,
रामपुरा इथे गुरावाट्यावर बघितलं
चिपळूणमध्ये आम्हाला न्यायला याल ना तुम्ही, तेव्हा आपण तर रिक्षा करूनच घरी जातो ना, मग तेव्हा आपण बघूया चांगलं डेकोरेशन, अजून डेकोरेशन, परत दुसरं काही सामान असतं ते घेऊया.
पिंकी.
गावाला कसं तसं पण गावाला एकदा gavi पोचलो आम्ही की परत आम्हाला सिटीमध्ये यायला अजिबात गाड्या वगैरे नसतात. मग जेव्हा आम्ही जातो तेव्हाच एकदा सगळं काही घेऊन जातो.
बाबा मॅगी म्हणून देत आहेत तर आता म्हणत आहेत तर आहे?
एवढे मॅगी खाणार ना तो सर्व
हा. पण या तुकडे केल्यानंतर मसाला टाकतात ना.
टाकतोय ना मसाला. हे काय तो काय नंतर टाकायचं चालेल, घेऊन टाकायचा नियम आहे काय?
अरे हे तुकडे.
नंतर टाकायचं चालेल, मसाला टाकतोय ना मसाला, घाबरतोय कशाला? थांब जरा.
आता गॅस चालू केले.
तो चमचे दे खालून, नाही तर खा बाहेर जाईल. चमच दे खालून.
माझी चमचा तुम्ही काढते.
तर 5 मिनिटात, 10 मिनिटात होईल हा, लगेच नाही होणार, नाही तर लगेच लगेच होणार.
मॅगीवर लिहिले.
काय काय लिहिले मॅगीवरती?
तू.
काय टू लिहिले दाखव मला.
तू आता मग कागद कुठे?
चालू. कागद इकडे ठेवायला असतो.
वरती दाखवले बघा.
ते काय लिहितात?
2 मिनिट.
आता आपल्याला गॅस पेटवायला तर 2 मिनिट लागतात, 2 मिनिटं लागतात.
हे 100 मिनिट बनवतात.
तर खाणार ना का टाकणार?
खाना.
इकडे मिथिलाची मॅगी बनवून रेडी आहे. कशी लागते? यम्मी टेस्ट है ना?
पण गरम. मम्मा, आता मी हा दुसरा चम्मच खाल्ला ना, तर इकडे गरम लागलं.
मग थंड करून खा.
खाय ना, खाय ना.
मॅगी खायची नसते, माहिती आहे ना? काय होतं पोटामध्ये मॅगी खाल्ल्यावर? ते मॅगी सारखं मॅगी दिसते ना, तसंच होतं पोटामध्ये, मॅगी सारखंच.
असं.
विगली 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 उगली, <laughs> पोटामध्ये विगली उगली होणार.
पाला पाला.
तशी मिथिला काय माझी नेहमी नाही खात, केव्हा तरीच असं मागते जरा, केव्हा तरी चालतं ना बाबू?
हा, पण आता मॅगी संपली. मॅगीचे पॅकेट संपले.
आजच्या जेवणामध्ये मी तुम्हाला वालाची भाजी बनवतीये आणि आता बनवतेच आहे तर तुमच्यासोबत मी रेसिपी पण शेअर करते. तर हे वाल आहेत ना, काल आम्ही भिजायला घातले होते आणि भिजल्याच्या नंतर त्याच्यावरचे जे साल असतात ते काढून एका भांड्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेत. तर आता मी तुम्हाला मी भाजी कशी बनवते ते दाखवते. इथे मी कढई ठेवली आहे गॅसवर. आता तेल माझं पहिलेच टाकलेलं होतं मी, त्याच्यामध्ये पापड तळून घेतले होते, तर ते तेल माझं राहिलं होतं, थोडं एक्स्ट्राच टाकलं होतं मी भाजीसाठी पण होईल म्हणून. तर त्याच पापड तळलेल्याच कढईमध्ये मी आता भाजी घालते. तर कढई आणि तेल दोन्ही व्यवस्थित तापून द्यायचं आहे आपल्याला. तर कढई आपली चांगली तापलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे थोडीशी मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. पापड तळले ना म्हणून तेल थोडं लाल झालंय.
मोहरी उडत असताना थोडं लांबच राहायचं आहे, नाहीतर डोळ्यात किंवा आपल्या अंगावर तोंडावर वगैरे उडू शकते. तर मोहरी तडतडल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि त्यानंतर घालायचं आहे जिरं.
कुणी खाल्ला?
जिरं चांगलं भाजल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे कांदा.
गोडचा बापा संपले रे, खाल्लं काय?
पूर्ण कांदा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर घालायचं आहे कढीपत्ता. कढीपत्त्याची पानं घालून घ्यायचे, मिक्स करायचे. कढीपत्ता फ्राय झाल्यावर टाकते टोमॅटो. आता थोडी गॅसची फ्लेम वाढवते, टोमॅटो चांगला शिजायला पाहिजे. टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. त्याचा कच्चटपणा निघेपर्यंत तेलामध्ये फ्राय करत राहायचं आहे मस्त छान असं. त्याचा कच्चटपणा निघेपर्यंत आपण जर तेलामध्ये फ्राय केला ना तर त्याची एक वेगळी छान टेस्ट येते. आणि जर टोमॅटो आणि कांदा अर्धवट कच्चा ठेवून जर आपण त्याच्यामध्ये मसाले किंवा दुसरी भाजी मिक्स केली ना तर मग त्याची टेस्ट थोडी चेंज होते, एवढी चांगली लागत नाही. त्याच्यामुळे थोडं वेट करायचं आहे. घाई असेल तर मग चालून जातं, पण आपल्याकडे वेळ असेल तर थोडं तेवढा वेट करायचा आहे आपण कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित फ्राय होईपर्यंत. अशी काही विशेष रेसिपी मी दाखवत नाही आहे, पण मी घरी बनवतेच आहे भाजी जेवणामध्ये, तर तुमच्याशी मी शेअर करते की मी कशी वालाची भाजी बनवते माझ्या घरी. तुम्ही यापेक्षाही छान बनवत असाल. तुम्ही कशा पद्धतीने बनवता तेही मला कमेंट करून सांगा. तुम्ही अजून काही याच्यामध्ये जास्त ॲड करत असाल की ज्याने वेगळी टेस्ट येते तर तेही मला सांगा. टोमॅटो आणि कांदा आपला चांगला फ्राय झाला आहे व्यवस्थित, तर त्याच्यामध्ये मी आता मसाला ॲड करून घेते. हे आपलं मालवणी तिखट आहे, मालवणी स्पेशल मसाला. जेवढा आपल्याला आपल्या घरी तिखट आपण खातो तसं ॲड करायचं. थोडी हळद, आमची हळदही घरगुतीच आहे. थोडा सब्जी मसाला, गरम मसाला, हे सगळं ॲड करून झाल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये घालायचे आहेत आपले वाल.
वाल मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. मग त्यामध्ये ॲड करायचं आहे पाणी वाल शिजण्यापुरते. त्याच्यामध्ये मी बटाटा पण ॲड करणार आहे, पण आधी पाणी व्यवस्थित ॲड करून घेते. मंडळी बघू शकताय भाजीला किती छान कलर आलाय. त्याच्यामध्ये मी ॲड करते पोटॅटो. बटाटा थोडा भाजीमध्ये असेल तर भाजीला छान टेस्ट येते. मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता वाढवू शकतो आपण. आणि त्याला व्यवस्थित असं शिजू द्यायचे. थोडीशी कोथिंबीर आहे ना मी शिजतानाच घालते आणि थोडी कोथिंबीर शिजल्यावरती घालायला ठेवते. बाकी शिजताना घातली तर तिचा फ्लेवर पण छान येतो भाजीला. आता त्याच्यामध्ये मीठ ॲड करून घेते आपल्या चवीनुसार. आणि मंडळी हा आहे ना कांदा खोबऱ्याचा मसाला आहे माझ्याकडे, जो बनवून ठेवतो आपण सगळेच भाज्यांमध्ये टाकण्यासाठी. आपल्याला काही ऐनवेळी बनवून म्हणजे पाहिजे तेव्हा बनवून लगेचच घालायला वेळ नसतो कधी कधी, तर आपण असा मसाला सगळेच बनवून ठेवतो. तर तो मी मसाला थोडासा ॲड करते भाजीमध्ये, जरासाच ॲड करायचा. या भाजीमध्ये जास्त हा गोडा मसाला नाही लागत, थोडा असेल तरी खूप होतो, कारण ती भाजी शिजूनच गरगरीत होते त्याच्यामुळे मग आणि त्याचीच ग्रेव्ही, त्या भाजीचीच ग्रेव्ही जास्त अशी शिजून तयार होते, तर हा या मसाल्याची जास्त ग्रेव्हीसाठी गरज लागत नाही. थोडं घातलं बस होतं. तर भाजी आपण शिजू देऊया मंडळी, शिजल्यावर मी तुम्हाला दाखवते. भाजीला मंडळी आपलीकडे भाजी शिजून रेडी आहे. आता त्यावरती मी कोथिंबीर घालून घेते.
ध्यान झालं का घेतलं ना त्याला नको.
छान अशी शिजली आहे, बघू शकताय तुम्ही. छान अशी मऊ शिजली ना मंडळी की खायलाही छान लागते ही वालाची भाजी. तर अशा पद्धतीने आपली वालाची भाजी शिजून रेडी आहे. मिथिलाला जेवायला दिलं आहे पहिलं. मिथिलाला भूक लागली होती, स्कूलमधून आल्यावर काही खात पण नाही ती जास्त, तर तिला भूक लागली तर वालाची भाजी आणि चपाती दिली आहे. बाबू सांग खाऊन कशी झाली भाजी?
चांगलं.
कशी आहे? छान आहे?
छान आहे.
छान आहे, आवडली? फिनिश कर पटापट चपाती. तर मंडळी इकडे मिथिलाला जेवायला दिलेलं आहे आणि आता आम्ही सुद्धा जेवून घेणार आहोत, कारण उद्या मिथिलाच्या बाबांना सकाळी लवकर उठून सकाळची त्यांची लवकरची ट्रेन आहे. कितीची? 6:30ची ना? हां, 6:30ची त्यांची ट्रेन आहे. तर त्यांना इथून लवकरच तसं तरी पण 5 वाजता तरी, 5 किंवा 4:30 वाजता तरी घरामधून निघावं लागेल इकडून. दिवावरून ती ट्रेन सुटते, तर त्या ट्रेनसाठी त्यांना लवकर जावं लागेल. तर आता आम्ही सुद्धा जेवून घेणार आहोत. तर मंडळी हेच आजची अपडेट होती की मिथिलाचे बाबा गणपती सणानिमित्त आणि गोकुळाष्टमीच्या सणानिमित्त gavi उद्या जाणार आहेत. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते व्हिडिओला लाईक करा. कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा पहिलं. व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.